नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंचगंगा नदीला महापूर आल्याने करवीर तालुक्यातील वळिवडे गावालाही महापुराचा फटका बसला आहे. नदी भागात ऊस शेती मोठ्या प्रमाणात असून आणि साचून राहिल्याने ऊस पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. महापुराचे पाणी हळूहळू गावामध्ये येत आहे. त्यामुळे पंचगंगा मातेने पात्राबाहेर सोडलेले पाणी परत पोटात घ्यावी अशी मागणी किरण कुसाळे यांच्यासह काही नागरिकांनी ग्रामदैवत विठ्ठल बिरुदेवाच्या चरणी करत पंचगंगा मातेला हात जोडून विनवणी केली आहे. तर ग्रामपंचायतीच्या वतीने रिक्षाद्वारे जनजागृती करण्यात येत आहे.
सर्व नागरिकांना कळविण्यात येते की पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत अजूनही वाढ होत असल्याने नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होऊन प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. तसेच पाणी उकळून, गाळून व मेडिक्लोरचा वापर करूनच पिण्यासाठी वापरावे आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
पंचगंगेचं पाणी हे दोन हजार एकोणीस साली या वळिवडे गावच्या हद्दीमध्ये आलं होतं. किंबहुना गावामध्ये आपण असंच म्हटलं त्या ठिकाणी की वावगं ठरणार नाही. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसचा महापूर या ठिकाणी आपण बघू शकताय की पंचगंगेचं हे रुद्ररूप, हे संपूर्ण पाणी वळिवडे गावच्या दिशेनं या ठिकाणी येत आहे. हा संपूर्ण परिसर जो आहे हा पूरग्रस्त आहे आणि दुसऱ्यांदा या पूरग्रस्त भागाला हा फटका दोन हजार चोवीसचा बसू बसा बसा बसत आहे. मी संपूर्ण वळिवडे गावचं जे ग्रामदैवत आहे विठ्ठल बिरदेव मंदिर, या विठ्ठल बिरदेव मंदिराला मी संपूर्ण या ग्रामस्थाच्या मार्फत साकडं घालतो की हे विठ्ठला, हे बिरदेवा, या आई पंचगंगे, तू अशीच मागं हात ही संपूर्ण तुला ग्रामस्थाच्या वतीनं कळकळीची विनंती. जय पंचगंगे, जय विठ्ठला, जय विठ्ठल.
शिवसिद्ध न्यूजसाठी वळिवडेहून प्रकाश दळवी.